Good morning. तर बघा, हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर मी वर्षा माझ्या एका नवीन ब्लॉग व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मस्त दिवसाची मस्त अशी छान अशी सकाळ झालेली आहे. तर रात्री बघा मी ही मेहंदी काढलेली, तर आता धुवायची आहे. तर मेहंदी वगैरे धुतली आणि आता ठेवते पाणी आंघोळीला. तर आज गुरुवार आहे आणि गुरुवारचाच हा ब्लॉग आहे आजचा. तर आज आहे ईद आणि तर माझ्या लक्षात नव्हतं की आज ईद आहे, ह्यांना सुट्टी वगैरे असते. तर मी लवकरच उठले होते, म्हटले यांना टिफिन, आता शनिवारपासून टिफिनच केलेला नव्हता मी. तर म्हटलं आज तरी टिफिन द्यावा, नाही तर हे म्हणतील टिफिन पण नाही दिला, कारण काल पण दिला नव्हता, मला कंटाळा आला होता. तर हे पण नको म्हटले, त्यामुळे नाही दिला. रात्रीच मी भेंडीची भा भाजी करायची होती म्हणून मी ती धुवून ठेवलेली, रात्रीच धुवून ठेवली. म्हटलं सकाळपर्यंत मस्त सुकल, तर धुवून झाकून ठेवलेली आणि ठरवलेलं आधीच की भेंडीची भाजी करायची. त्यामुळं इथे आंघोळीला पाणी वगैरे ठेवलं आणि त्याच्यानंतर प्यायचं पाणी संपलेलं, तर कळशी मला गरम करायचं होतं प्या प्यायचं पाणी. तर पाणी पण जा गेलेलं बहुतेक, त्यामुळं हपकत हपकत पाणी येत होतं मोटर चालू केल्यानंतर. तर नशीब कळशी भरली, पाणी गेलंच होतं, कळशी भरली आणि मग प्यायचं पाणी मी तापायला ठेवलं. तर मेहंदीचा कलर बघा, आता घेतले मी, ब्रश वगैरे केला. त्याच्यानंतर पाणी बघा तापलेलंच आहे, तर खाली उतरून ठेवलं. म्हणलं भेंडीची भाजी टाकावी, कारण ह्यांची कपडे मी रात्री भिजत घातलेली, खूप कपडे होती, खूप म्हणजे दोन शर्ट दोन पॅन्ट रुमाल वगैरे होता. तर मी भिजत टाकलेली, म्हटलं ते धुवून टाकावीत आणि नंतर आंघोळ करावी, कारण ते कपडे धुताना एवढं कपडे भिजतात ना माझे, त्यामुळं मग म्हटलं अगोदर. आणि गरम पण खूप एवढं होतं आहे ना की पूर्ण आंघोळच होती, मग आंघोळ करून काय उपयोग नाही होत, घामानं पूर्ण भिजतंय. तर त्यामुळं मग म्हटलं ह्यांची तरी कपडे अगोदर धुवून टाकावीत आणि मगच आंघोळ करावी, तोपर्यंत भेंडीची भाजी पण होईल ह्या हिशोबाने. मग भेंडीची भाजी मी चिरली, त्या लसूण वगैरे चिरला त्यासाठी, आणि सगळी तयारी केली आणि भेंडीची भाजी पर टाकली मी फोडणीला. तर मी कशी करते भेंडीची भाजी हे तर शॉर्ट व्हिडिओला मी टाकलेलंच आहे, ते मी तशीच करते. तर मला एकदम सुकी भाजी अजिबात आवडत नाही भेंडीची, तर त्यामुळे मी थोडं टोमॅटो वगैरे टाकते. तर भेंडीची भाजी वगैरे केली, नंतर आंघोळ झाली. तर ड्रेस तर आता घालूशीच वाटत नाही, एवढं गरम होतं आहे आणि त्याच्यामुळे असं वाटतं की मोकळं मोकळं, म्हणून मॅक्सीच घालते मी, गाऊनच घालते घरी. आणि काम तरी होस्तोवर मॅक्सीच घालते आणि काम झाल्यावर कधीतरी चेंज करते, नाही तर मग नाही करत. बाहेर वगैरे जायचं असेल तर मग ड्रेस घालते, पण आता स्कूल वगैरे पण बंद आहेत, त्याच्यामुळे कधी कधी दिवसभर पण ठेवते गाऊन. आणि कधी कधी बाहेर वगैरे काय काम असेल, जायचं असेल तर मग ड्रेस घालून जाते, कारण गाऊन पण कपडे वगैरे धुताना खूप खराब होतो, ओला वगैरे होतो. कपडे धुताना काय माहीत माझे कपडे ओलीच होतात मला, म्हणजे तशी सवयच आहे एकदम ह्याच्यात धुवायची कपडे, त्यामुळं सगळी कपडे ओली होतात.
तर भाजी वगैरे केली आणि नंतर हे मला म्हटले की आज ईद आहे ना, आमच्या ऑफिसला सुट्टी आहे. तर मग माझ्या लक्षात आलं की हा आज सुट्टी आहे. तर म्हटले मी टिफिन नाही नेणार, मी येईन दुपारी जेवायला, तर आता फक्त नाश्ता करून जातो. तर मग मी म्हटलं अगोदर तरी सांगायचं ना, मी लवकर उठले पण नसते आणि टिफिन पण नसता बनवला. टिफिन म्हणजे मग म्हटलं काहीतरी वेगळं नाश्त्याला बनवलं असतं. तर म्हटलं जाऊ दे आता चपाती भाजी तरी त्यानिमित्तानं झाली. तर मग चपाती लाटायला घेतली, म्हटलं चपाती भाजी खाऊन जातील नाश्त्याला. तर दुसरीकडे अंडी पण उकडून घेतलेली होती, कारण ह्यांना लागतातच अंडी. तर मग अंडी पण उकडून ठेवली होती, दोघं पण खातात, त्याच्यामुळे ह्या दोघांना दोन आणि त्यांना दोन अशी अंडी शिजवली. तर आता पातेल्यातच शिजवली मी, कधी कधी कुकरला लावते, कधी कधी पातेल्यातच शिजवते, असं करते. तर इथे चपाती करून घेतली आणि ह्यांची पण आंघोळ झाली होती, मग ह्यांना नाश्ता दिला. तर हे दोघं काय उठलीच नव्हती आणि ह्यांना ट्युशनला पण सुट्टी होती, त्याच्यामुळं म्हटलं निवांत आज झोपू दे ह्या दोघांना पण. तर वाजलेत साडे दहा आणि आता मी चहा ठेवलाय बघा इथं. आणि आता ह्या दोघांना आंघोळ वगैरे घातली, आता आम्ही करतो नाश्ता. तर आणलेत बिस्किट आणि चहा बिस्किट खाणार आहे. तर भेंडीची भाजी आणि चपाती तर झालेली आहे. इथे बघा चपाती वगैरे केली आणि बघू आता हे येणार आहे दुपारी. नाईटची सुट्टी तरी पण गेलेत ऑफिसला दुपारी, म्हणले येतो जेवायला, तर दुपारी येतील, मग डाळ भात वगैरे काहीतरी बनवावं लागल. तर या दोघांचं इथं काय चाललं.
तुझ्यात काहीतरी देते. अरे बघ, तू इंग्लिश हे शिकवलंयस ना?
आराध्याचा हा टॉप कधीचा आहे सांग आराध्या. आराध्या जेव्हा
लय दिवसाचं आहे. माझे कपडे लय दिवसाचे. माहित आहे.
तुझा तुझी पण होय,
हा, कधीच नाही घातलेली.
चार तीन चार वर्ष झाले असतील त्या टॉपला. मॉलमधून घेतलेली कपडे, तिचं फ्रॉक आणि ते कपडे जी पण घेतलेली ती अजूनपर्यंत चांगली आहे ती. आता तिला व्यवस्थित बसतोय पण. आणि काय गं आराध्या, पॅन्ट व्यवस्थित घाल.
मला पण हे बिस्किट आहे.
आणि आराध्याचा घालतोय दात, इथे दाखव का. तर हा कर थोडासा का हा हलतोय. आणि बड्डे दिवशीच तो दात तिचा पडलेला आणि हा उगवलाय दुसरा नवीन, आणि आता तो पण पडतोय, आता तो पण हलतोय की नाही. आणि त्याच्या आतमधून अजून एक बारीक दात आलाय. तर किती दात येतात एकाच ह्याच्यावर काय माहित. जा भांग पाड जरा.
मम्मी, मला हे बिस्किट पाहिजे.
हा खायचं ते पण, चल.
हे पण ना, हे पण ना.
हा ते पण खायचं. भांग पाड, पावडर लाव. तर वाजले दीड आणि सगळं काम झालंय, फक्त डाळ राहिली. डाळ फोडणीला टाकायची आणि जेवायलाच घ्यायचंय. बाकी सगळं काम झालंय. तर आज हे म्हणलेले की दुपारी जेवायला येतो, परत आता फोन आला की काम आहे त्याच्यामुळे मी नाही येणार जेवायला. तर आज आता परत जेवण शिल्लक राहणार त्यांचं. टिफिन नाही म्हटलं, टिफिन झालेला होता तरी पण नाही नेला, कारण त्यांना वाटलं की मी येईन जेवायला दुपारचा. तर काही आता परत त्यांना काम आलंय त्याच्यामुळे ते काही येऊ शकत नाही. आता चला कपडे वगैरे धुवून सुकत वगैरे इथे घातलेत बघा, कपडे घातलेत सुकत. इथं कपडे जे आहेत ती फक्त घडी घालून ठेवायचे आहेत. आता कंटाळा आलाय. आता पहिली डाळ बनवते आणि जेवायला घेते आणि नंतर मी थोडीशी एक शॉपिंग केली ते तुम्हाला दाखवते काय काय घेतलंय. तर असंच कंटिन्यू करा. यांचे शूज बघा, इथे दरवाजा उज-, उघडला ना उजेडला येतो बघा, उजेड किती आहे, ऊन तर बाहेर जास्त आहे. तर इथं जे मी आपले लादी वगैरे कपडा किचन वगैरे पुसायचे कपडे ते इथं घालते. आणि हे शूज इथे पत्र्यावर ठेवलेत कारण उन्हात लगेच सुकतात, ऊन तर एवढं कडक आहे. तर ह्यांचे शूज धुवून आधीचे वगैरे शूज धुतले की तिथंच ठेवते, एका दिवसात लगेच सुकतात. तर चला आता डाळ करून घेते आणि जेवायला बसतो आम्ही.
मी नको. काय बस ना, माझं नको व्हिडिओ काढू. मी बाप्पाला तुझं नाव सांगते, थांब तुला. आमच्या दोघांचं काय?
रुसकी फुसकी बघा ही सारखी कशावर पण रुसत असते.
तुझं चप्पल नाव.
तर इथं आधी आणि मी बसलोय. अरे त्या काठी मागं घे लागल. तर बघा भेंडीची भाजी, डाळ, लोणचं आणि चपाती. तर या सगळेजण जेवायला.
हाय. हे सगळे जेवायला.
सरळ बस,
अरे म्हणजे
बस खाली आधी, नाही तर बेडवर बस.
बस खाली. बेल बोल.
हं.
असतो.
तर आम्ही गेलो होतो संडेला मार्केटला इथं. तर मार्केट मला घ्यायची होती मेन पॉईंट चप्पल. तर गेलो होतो पण एवढी गर्दी होती, एवढी गर्दी होती, त्या गर्दीत काही सुचलंच नाही एवढं. तर संडेलाच ती लोक जास्त व्हरायटी काढतात, कारण जास्त गर्दी संडेलाच असते, त्याच्यामुळं व वेगवेगळ्या व्हरायटीच्या चप्पल वगैरे घेऊन ते बसतात लोक बाहेर. आणि ते पण सात साडेसातच्या नंतर बसतात, कारण म्युन्सिपाल्टीवाली बसून देत नाहीत त्यांना तिथं. तर मग ते खूप लेट बसतात साडेसात आठला. तर आम्ही लेटच गेलो होतो, कारण मला मेन पॉईंट चप्पलच घ्यायची होती. तर मला चप्पल आणि मी मला आमच्या तर मला चपल्या एवढ्या आवडतात की मला असं वाटतं की प्रत्येक ड्रेसवर मला मॅचिंग चप्पल पाहिजे, एवढ्या मला चपल्या लय आवडतात.
मला काहीच नाही मम्मीने घेतलं.
तर हे मला म्हणले काय घ्यायचंय तुला, मी म्हणलं चप्पल घ्यायची, तर यांनी <laughs> डोक्यावरच हात मारला, एवढ्या घरात चपल्या आहेत तरी अजून कशाला तुला चपल्या पाहिजे, तर मला चपल्या लय लागतात आणि मला असं खूप आवडतात. तर आता चला मी दाखवते काय काय शॉपिंग केली. तर एवढं काय शॉपिंग नाही करता आली कारण एवढी गर्दी होती आणि त्याच्यामध्ये हे दोघं पण होते. ह्या दोघांना घेऊन हे एका साईडला थांबलेले आणि मी करत होते, पण एवढी गर्दी होती की आपल्याला एकट्या माणसाला पण चालायला जागा नव्हती, एवढी गर्दी होती. आणि मलाच त्या गर्दीत कसं तरी व्हायला लागलं. आणि सगळी एकाच ह्याच्यावर एवढी पालती पडलेली घ्यायला वस्तू की बघायला सुद्धा व्यवस्थित बघायला भेटत नव्हतं. तर त्याच्यामुळे काय जास्त काय घेतलं नाही आणि आम्ही आलो लगेच. तर तरी पण एक दीड तास गेलाच. तर घेतली मी ही पर्स, कारण रेग्युलर वापरायला माझ्याकडे पर्स जी आहे छोटी दुकानात वगैरे भाजी वगैरे आणायला जाताना, तर ती त्याची चेन वगैरे खराब झाली, तर त्यामुळं मग मी आता ही अशी घेतली आहे, म्हणलं आपली बरी पडेल. तर ही लेदरची आहे आणि लेदर लिहिलंय आणि चांगली आहे क्वालिटी वगैरे. तर तीनशे रुपयाला ही भेटली मला, पण मला वाटते जरा महागच भेटली ही, कारण हे म्हणले जाऊ दे तुला आवडली तर घे. तर ही तीनशे रुपयाला भेटली. तर ही एक पर्स घेतली आणि सगळं माझ्यासाठीच घेतलंय.
आणि हे चप्पल.
आराध्या हे म्हणत होती की आम्हाला पण घे, पण आम्ही मार्केटमध्ये गेलो पण एवढी गर्दी होती की तिथनंच माघारी आलो. म्हणजे पलीकडच्या दुसरीकडे मार्केट जिथं बसतं तिथं ह्यांचे कपडे वगैरे घ्यायचे होते, तिथं एवढी गर्दी होती की आतमध्येच गेलो नाही, तिथूनच रिटर्न आलो. म्हटलं नकोच आतमध्ये जायला, कारण ह्या दोघांना घेऊन एवढ्या गर्दीत भीती वाटते, त्याच्यामुळं नाही गेलो. तर ही एक पॅन्ट घेतली, तर या पॅन्टची अवस्था बघा कशी झाली आहे. तर व्यवस्थितच पॅन्ट नाही लागलेली ही, तर काय करावी, रिटर्न द्यावी का काय मला कळना. मी आणल्या आणल्या घातली, घालून बघितली आणि दुसऱ्या दिवशी नुसती पाण्यात टाकली की त्याचा निळ्या कलरचा सगळा कलर गेला आणि सगळं पाणी निळं निळं झालेलं ना. तर असं झालंय, खूपच विचित्र अशी झाली पॅन्ट ही. काय करावं काय कळना, ठेवावी का द्यावी. तर घरी आपली घालायला आणली होती मी टी शर्टवरती, आवडली होती जास्त, डिझाईन वगैरे खूप छान होती, म्हटलं मस्त मिळाली यावेळेस पॅन्ट. पण ह्या पॅन्टनं दिला धोका. तर बघा कसली झाली, निळा कलर सगळा त्याचा विस्कटलाय आणि अजिबात बरोबर नाही पॅन्ट लागलेली ही. तर दोनशे रुपयाला घेतलेली, बघू आता रिटर्न घेतली तर काय करतात काय माहीत, धुतली त्याच्यामुळं, पण धुतल्याशिवाय पण कळालं नसतं. आता बघू ही रिटर्न जर घेतली तर द्यायची.
त्याच्यानंतर घेतले हे गळ्यातलं, तर सेल लागलेला शंभर रुपयाला गळ्यातल्यांचा असे होते आणि एक दुसऱ्या प्रकारच्या होत्या गळ्यातले. तर मी असं घेतलं, म्हटलं आराध्याला पण होईल मला पण होईल साडीवर वगैरे. बघू कसं दिसतंय काय माहिती साडीवर घातल्यानंतर, पण आराध्याला घातलेलं त्या दिवशी तर जरा छान वाटत होतं. मी नाही घातलं तरी आराध्या यूज करेल. पूर्ण खड्यांनी भरलेलं आहे आणि शंभर रुपयाला असं आपण घालू शकतो ड्रेसवर वगैरे. तर हे शंभर रुपयाला भेटलं, त्यामुळे हे पण आणलं. आणि असे कानातले छोटे त्याच्यावर भेटले ते. तर आराध्याने आमच्या उद्घाटन केलं पण. आणि आता घेतल्या त्या चपल्या. मला चप्पल एक घ्यायची होती ड्रेसवर वगैरे घालायला आणि जीन्सवर वगैरे घालायला असं सँडल घ्यायचा होता. पण सँडल फिरले फिरले पण सँडलच काय मनासारखं नाही भेटला. सँडलच्या म्हणजे व्हरायटीज कमी होत्या आणि ज्या होत्या त्याच्यात पण मला काय आवडलं नाही. आवडलेले ते ह्यांना आवडलं नाही असं झालं. तीनशे रुपयामध्ये दोन मस्त सँडल मिळत होते, तर मी चॉईस पण केलेलं, पण ह्यांना आवडलं नाही. म्हणले काय घेते, मला तर आवडलेलं, ह्यांनी काय घेऊन दिलं नाही मला. मस्त सँडल होते म्हणले तीनशे रुपयात, म्हणजे तुटतील वगैरे लगेच, त्याच्यामुळं काय ह्यांनी घेऊन दिलं नाही आणि त्यांना पण आवडलं नव्हतं. तर मला एक सँडल आणि एक चप्पल घ्यायची होती, तर काय ते सँडल राहूनच गेला घ्यायचा. तर ही चप्पल घेतली, तर बघा अशी आहे. तर ही चप्पल घेतली आहे मी दोनशे रुपयाला, दोनशे रुपयाला ही चप्पल घेतली. आणि ही चप्पल त्यांना लय आवडली. ह्यांनी बघितली नव्हती तिथं, ह्या दोघांना घेऊन ते बसलेले आणि माझी मी शॉपिंग करत होते. तर ही चप्पल घरी आणल्यानंतर त्यांनी बघितली, तर म्हणले मस्त चप्पल आहे, तर अशा चपल्या घेत जा, त्यांना अशा आवडतात. तर मला पण ही आवडली होती, दोनशे रुपयाला मस्त बसली. आणि अजून एक आवडलेली पण नाही घेऊ शकले मी ती. <laughs> म्हटलं एवढ्या चपल्या घेतल्या बघितल्या तर हे ओरडतीलच, त्याच्यामुळे नाही घेतली. ही एक घेतली आणि ही एक चप्पल घेतली बघा. तर ही स्टार्टिंगला सगळ्यात पहिल्यांदा मी ही चप्पल घेतली. तर बघा सगळं डायमंड वर्क आहे, इथं पण खाली ना, इथं पण हे. तर ड्रेसवर वगैरे फंक्शनलला फंक्शनल ड्रेस घातल्यानंतर छान आहे ही चप्पल, त्यामुळं मी घेतली. तर ही चप्पल मला भेटली चारशे रुपयाला. पण मला ही चप्पल नंतर ना असं वाटलं की ही चप्पल मी उगाच घेतली, कारण ह्या चप्पलीबरोबर अजून एक चप्पल मी तिथं बघितलेली दोनशे रुपयाला, तर मला खूप आवडलेली, पण मी नाही घेऊ शकले कारण ऑलरेडी ही चप्पल मी घेतली होती त्याच्यामुळं. तर मला जेवढ्या चपल्या म्हणजे असतील ना तेवढ्या मला कमीच असतात. आ- प्रत्येक ड्रेसवर मला वेगवेगळ्या चपल्या घालायला आवडतात आणि त्यासाठीच खास मी गेले होते अं, चप्पल आणि सँडल आणायला. तर परत गेल्यानंतर एक तरी सँडल मी घेऊन येणारच. आणि तुम्हाला अं, एखाद दिवशी माझं जर चप्पलचं सँडलचं कलेक्शन बघायचं असेल तर मला सांगा कमेंटमध्ये, मी नक्की दाखवेन माझ्याकडे किती चपल्या आहेत आणि सँडल वगैरे आहे ते सगळं दाखवेन. इवन माझ्या आणि आधीच्या चपल्या जास्त असतील घरात ह्या दोघांपेक्षा, आमच्या दोघांच्याच खूप जास्त चपल्या आहेत. तर ते कलेक्शन पण तुम्हाला जर बघायचं असेल तर सांगा कमेंटमध्ये, मी दाखवेन. तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते. कसा वाटला नक्की सांगा, आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूयात पुन्हा एकदा उद्याच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.